स्वरबद्ध भजन संस्था कल्याण ही संजय बर्वे यांची भजन संस्था आहे. त्यांच्या भजन संस्थेत ऑनलाईन या भजन संस्थेमध्ये मी कार्यरत आहे. गुरू परमात्मा परेशु यावर मी आपल्याला काही सांगणार आहे. गुरु म्हटले की आपल्या डोळ्यासमोर एक प्रतिमा उभी राहते आणि ह्या प्रतिमेमध्ये माता, पिता, सहकारी, मित्र ही सगळी नाती सामावलेली असतात. ईश्वरापर्यंत जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे हा गुरु. ह्या गुरुकडूनच आपण परमात्म्यापर्यंत पोचू शकतो. आपण तिघांच्या घरी न बोलवता जाऊ शकतो, त्यातील एक म्हणजे गुरु. माता, पिता, मित्र आणि गुरु यांच्या घरी आपण न बोलवता केव्हाही जाऊ शकतो. इतकं ह्या गुरुचं महत्त्व मोठं आहे. गुरुशिवाय कोणतीच वाट सुकर होऊ शकत नाही, मग ती ऐहिक असो, पारमार्थिक असो वा शैक्षणिक असो. आपण शाळेत सुद्धा अनेक विषयाला अनेक गुरु असतात, ज्यांचं व्यक्तिमत्व प्रभावी, ज्यांचा विषय आपल्याला अधिक आवडतो आणि त्याप्रमाणे आपलं व्यक्तिमत्व घडत जातं. साक्षात दत्तगुरूंनी सुद्धा 24 गुरु केले होते. 24 गुरूकडनं त्यांना विविध गोष्टी शिकता आल्या. गुरु नेहमीच आपल्या शिष्याचं हितचिंतत असतो. आपला शिष्य आपल्यापेक्षा मोठा व्हावा हे वर्णन करणारं म्हणजे हा एकमेव गुरु. त्याला आपला शिष्य नेहमीच आपल्या पुढे गेलेला आवडतो. आपला ज्ञान शिष्य कधी घेईल, आपल्या ज्ञानापेक्षा तो कधी मोठा होईल ह्याची गुरुला नेहमीच आस लागलेली असते. गुरु हे एकमेव असे आहेत की त्यांना आपला शिष्य हा नेहमीच प्रिय असतो. असेच आमचे भजनाचे गुरु म्हणजे संजय बर्वे सर यांनी भजनातून ईश्वराकडे जाण्याचा मार्ग निवडलेला आहे व त्यातून ते अनेकांना घडवत आहेत. आज त्यांच्या अनेक संस्था कार्यरत आहेत व अनेक भगिनी त्यांच्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. त्यांचे सारे कुटुंबच या भजनात सामील आहेत. भजनाच्या माध्यमातून ते लोकांना घडवत आहेत. ते म्हणतात की आज आवाज तुमचा कसाही असो, पण त्याच्यात आर्तता पाहिजे, त्याच्यात एकमेक प्रेम दिसलं पाहिजे आणि हा एक प्रभावी असं ईश्वराकडे जाण्याचा हा मार्ग आहे, प्रभावी असं एक माध्यम आहे. त्यांचं सारं कुटुंब आज ह्याच्याशी कार्यरत आहे, ह्याच्याशी जोडले गेलेले आहे. भजन शिकावे ते म्हणजे आमच्या सरांकडनंच, कारण ते नेहमीच सर्वांना प्रोत्साहित करत असतात. कधीच कोणाला ते नर्वस करत नाही. तुला गाणं येत नाही का असं ते कधीच म्हणत नाहीत. त्यांचं म्हणणं की आपल्याला ईश्वरापर्यंत आपला आर्तभाव पोचवायचा आहे, मग तो तुम्ही तुमच्या भजन या माध्यमातून पोचवा. अशा ह्या आमच्या गुरूंना माझे शतशः प्रणाम. त्यांचं हे कार्य अविरत चालू राहावं अशी माझी ईश्वराचरणी प्रार्थना.